मागच्या वर्षीची जी कंडिशन होती झाडांची ट्रीटमेंट लावण्या अगोदरची, ती एकदा कशा कशा पद्धतीची होती ती सांगा एकदा.
पूर्ण केवढा होते आणि झाडं लगेच ग्रीनरी नव्हती एवढी.
हां, मागच्या वर्षीचे किती पैसे बनले होते आपले चालू म्हणजे मालाचे?
मागच्या वर्षी 6 लाख रुपये.
6 लाख रुपये. आणि जे चालू वर्षाचं जो उत्पन्न आहे तर किती लाख बनतील असा अंदाज आहे तुम्हाला?
तरी 15-16.
15-16 लाख रुपये. मग एवढा फरक का नेमका? मागच्या वर्षी 6 लाख, आता 15-16 लाख.
गेल्या वर्षी लई गळ होती, लगेच खाली माल होता अर्धा अर्धा, म्हणजे 4-5 टन माल गळा होता, 3 ते 4.
हां हां, बरं. गळ जास्त होती आणि साईज पण बनत नव्हती आपली.
साईज नव्हती लगेच.
बरं.
झाडं आहे ना लगेच मर होत नाही आणि झाडाचे जे मरायला लागले झाडंसुद्धा चांगले होते आणि ग्रीनरी नाही खूप भारी आहे, गळ तर लगेच थांबते.
हां,
ह्या घडीला सध्या 50 टन माल आहे सध्या.
50 टन. तर तुम्ही समाधानी का आता?
खूप समाधानी. गेल्या वर्षीपेक्षा म्हणजे दुप्पट फरक पडू राहिला, दुप्पट तिप्पट फरक पडू राहिला.
बरोबर बरोबर. म्हणजे पैशाच्या स्वरूपात पण आणि झाडंसुद्धा बघण्यासारखे झालेत आज.
आणि मालाच्या स्वरूपात, झाडाच्या स्वरूपात
म्हणजे जी काळोखी आज ह्या बगीच्यामध्ये आहे, ज्यावेळेस आपण सुरुवातीला आलो होतो त्यावेळेस.
आहे ती गेल्या वर्षी त्यावेळेस झाडं लगे पूर्ण म्हणजे इकडून जर बघितलं तर पूर्ण तिकडे झाड दिसत होतं असं होते.
हां हां,
आज कंडिशन खूप वेगळी आहे.
बरोबर आहे. म्हणजे एवढी पानसंख्या ह्या झाडांमध्ये आली. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Maheshjadhav, प्लांटकेअर आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण पैठण तालुक्यातील खेरडा या ठिकाणी आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांचा परिचय जाणून घेऊ. आपला परिचय.
दत्ता भाऊसाहेब शिंदे, खेरडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, आपल्याकडं कितव्या वर्षापासून ट्रीटमेंट चालू आहे या बागेमध्ये?
आता याला झाले 12 महिने होत आले.
बरं, ठीक आहे. म्हणजे एक वर्षापासून स्टोरेज पिरियडपासून आपण ट्रीटमेंट चालू केले.
होत हो. हां हां.
बरं, तर स्टोरेज पिरियड म्हणजे आपला कॉन्टॅक्ट कसं झाला नेमका?
आपला कॉन्टॅक्ट फोनवर बघूनच झाला यूट्यूब चॅनलवरती.
बरं, यूट्यूबच्या माध्यमातून.
आणि
बरं, तर मागच्या वर्षीची जी कंडिशन होती झाडांची ट्रीटमेंट लावण्या अगोदरची, ती एकदा कशा कशा पद्धतीची होती ती सांगा एकदा.
पूर्ण केवढा होते आणि झाडं लगेच ग्रीनरी नव्हती एवढी, काडी पण नव्हती.
हां,
आता काडी आणि झाडं एकदम भारी आहे.
बरं. म्हणजे पिवळसरपणा जास्त होता बागेमध्ये आणि जी वाळणारी काडी होती तिचं प्रमाण जास्त होतं.
हो हो. जास्त होतं, खूप जास्त.
बरं, आता चालू वर्ष आपल्याला ती काडीसुद्धा नाही काढता आली, पण आता सध्या बागेत बघितलं तर काडी दिसतच नाही, कारण पानसंख्या भरपूर बरोबर.
नाही नाही नाही, पानसंख्या वाढल्यामुळं काडी दिसत नाही.
मागच्या वर्षी किती माल निघाला होता आपला?
मागच्या वर्षी 27 टन निघाला.
बरं, मागच्या वर्षीचे किती पैसे बनले होते आपले चालू म्हणजे मालाचे?
मागच्या वर्षी 6 लाख रुपये.
6 लाख रुपये. आणि जे चालू वर्षाचं जो उत्पन्न आहे तर किती लाख बनतील असा अंदाज आहे तुम्हाला?
तरी 15-16.
15-16 लाख रुपये. मग एवढा फरक का नेमका? मागच्या वर्षी 6 लाख, आता 15-16 लाख.
गेल्या वर्षी लई गळ होती, लगेच खाली माल होता अर्धा अर्धा, म्हणजे 4-5 टन माल गळा होता, 3 ते 4.
हां हां, बरं. गळ जास्त होती आणि साईज पण बनवत नव्हते आपले.
साईज नव्हती लगेच.
बरं, चालू वर्षी गळीला काय फरक पडला आपल्याला?
साईज डायरेक्ट 90% फरक पडला आपला, डायरेक्ट जवळपास 90%.
90%. बरं, मागच्या वर्षी गळ कोणत्या प्रकारची होती? फायटोपथेरा होती का मगरी होती?
फायटोपथेरा पण आणि मगरी पण.
दोन्ही पण होतं. मग चालू वर्षी आपल्याला गळीच्या बाबतीत सुद्धा फरक पडला.
हा, फरक पडला पूर्ण.
बरं,
लगेच गळ आता लगेच थांबलेली आहे.
हां हां,
आता गळ बंद झाली लगेच.
बरं. मागच्या वर्षी तुम्ही लवकर बगीचा देऊन टाकायचे, त्याचं कारण काय होतं?
गळीचंच कारण होतं फक्त.
हां,
गळी आणि हे नव्हतं झाडावर एवढं हे नव्हतं, साईज नव्हती बनत.
स्टोरेज नव्हता. बरोबर.
त्याच्यामुळं लवकर बगीचा द्यावा लागत होता.
बरं,
आता आता थांबलेलं आहे माल, काहीच अडचण नाही.
चालू वर्षी आता आपण दसरा किंवा दिवाळीला सुद्धा बाग तोडू शकतो. आता काही गळीची भीती वाटते का तुम्हाला?
नाही नाही, लगेच घेतो.
असं वाटतंय की हा माल आता दसरा दिवाळीपर्यंत टिकू शकतो आरामात?
हो, ठीक आहे, आराम.
बरं, जे शेतकरी बांधव आपल्याला बघताय, बरेचसे लोक आज झाडं काढण्याच्या परिस्थितीत आहे.
हां.
म्हणजे एक तर उत्पादन कमी आहे, सेटिंग कमी आहे, माल कमी आहे, वरून गळ जास्त चालू आहे त्यांची.
हो. बरं.
तर असे बरेच शेतकरी आहे, तर त्यांना काय सांगू इच्छिता?
तर हे जे आपलं झाड आहे ना, लगेच मर होत नाही आणि झाडाचे जे मरायला लागलेले झाडंसुद्धा चांगले होते आणि ग्रीनरी नाही खूप भारी आहे.
हां,
गळ तर लगेच थांबते. साहेब, ते ट्रीटमेंटमुळे ना एक 90-99% फरक पडला आणि यांची ट्रीटमेंट घेतल्यापासून आपल्या झाडाला एकदम भारी ग्रीनरी ते आले आणि आपले त्यांना सांगू शकतो की तुम्ही पण घ्या आणि करून बघा एकदा, मग तुम्हाला फरक जाणवल.
बरोबर. म्हणजे जे शेतकरी बांधव आज झाडं काढण्याच्या मनस्थितीत आहे, त्यांना एक प्रकारचं म्हणजे आज आपण ह्या बगीच्यात जे प्रकारचं ट्रीटमेंट केलेली आहे, समोरच्यांनी जरी केली तर त्यांचाही सेम असाच रिझल्ट येऊ शकतो. चालू वर्षी हा माल किती भरू शकतो आपला नेमका?
ह्या घडीला सध्या 50 टन माल आहे सध्या.
50 टन. बरं, तर साधारणतः 50 टन माल आणि सध्या रेंज चालू आहे 25पर्यंत. दसरा किंवा दिवाळीपर्यंत ही रेंज वाढू बी शकते.
हो.
म्हणजे अगदी 30-40 रुपयेसुद्धा क्रॉस होऊ शकतो.
हो हो
तर आजच्या कंडिशनला हा 15 ते 20 लाखाचा बगीचा आहे आजच्या कंडिशनला.
हो
तर तुम्ही समाधानी का आता?
हो, खूप समाधानी. गेल्या वर्षीपेक्षा म्हणजे दुप्पट फरक पडू राहिला, दुप्पट तिप्पट फरक पडू राहिला.
बरोबर बरोबर. म्हणजे पैशाच्या स्वरूपात पण आणि झाडंसुद्धा बघण्यासारखे झालेत आज.
आणि मालाच्या स्वरूपात, झाडाच्या स्वरूपात
म्हणजे जी काळोखी आज ह्या बगीच्यामध्ये आहे, ज्यावेळेस आपण सुरुवातीला आलो होतो त्यावेळेस
आहे ती गेल्या वर्षी त्यावेळेस झाडं लगे पूर्ण म्हणजे इकडून जर बघितलं तर पूर्ण तिकडे झाड दिसत होतं असे होते.
हां हां,
आज कंडिशन खूप वेगळी आहे त्याची.
बरोबर आहे. म्हणजे एवढी पानसंख्या ह्या झाडांमध्ये आली आणि मुळात तेच आहे, आपण स्टोरेज पिरियडमध्ये काम केलं.
आलं. हां.
आपली भेट स्टोरेज पिरियडमध्ये झाली.
हो
स्टोरेज पिरियडमध्ये आपले 3 फवारण्या झाल्या होत्या, त्याच्यानंतर डोस झाला होता, ड्रिचिंग झाल्या होत्या.
हो हो. ड्रिचिंग झाल्या होत्या.
तर आपले आतापर्यंत किती ड्रिचिंग झाले?
आतापर्यंत आपल्या सहा झाल्या, सात झाल्या, सात सात आठ जास्तीत जास्त.
हां, बरोबर. वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून आपण थोडा जास्त फोकस केला होता.
हो.
आणि किती फवारणी झाल्या आतापर्यंत?
10 ते 12.
10 ते 12 फवारण्या, बरोबर.
12.
तर साधारणतः तुम्ही जो दरवर्षी खर्च करीत होते त्याच्यात किती वाढ झाली चालू वर्षी?
वाढ एवढी काही वाढ नाही झाली एवढी गेल्या वर्षीपेक्षा, म्हणजे असं बराबरीतच आहे जास्त.
जेवढा खर्च मागच्या वर्षी लागत होता त्याच तुलनेत चालू वर्षी बी खर्च आला, फक्त उत्पन्नात बदल झाला.
गेल्या वर्षी करत होतो तेवढंच आहे. हां, उत्पन्नात म्हणजे दुपटीने बदल झाला आहे.
बरं बरं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर ट्रीटमेंट चालू करायची असेल किंवा शेड्यूल घ्यायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. तुमच्याकडे जर 1000 झाडं असतील तर फक्त 500 झाडांना तुम्ही ट्रीटमेंट घ्या. 500 झाडांना काय बदल होतो तो बघा, त्याच्यानंतर मग पुढचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. आता काही माल बघू आपण नेमकं कशा पद्धतीनं लोड आहेत झाडं.
माल सगळा पोटात येईल.
A1 quality या वर्षी हा.
उचलू जाणार नाही एवढी झाली.
वजनच तेवढं झालंय त्याला. एकदम फळांची साईज वगैरे हे पण एकसारखं आहे.
एकच नंबर आहे. साईज खूप झाली दरवर्षीपेक्षा.
मागच्या वर्षी साईजमध्ये पण आपल्याला अडचण येत होते,
हो, साईजमध्ये म्हणजे अर्धी, जवळपास अर्धी झाली तरी चालेल.
याच्या अर्धी साईज.
हा, 300 350 ग्राम तर आहे.
बरोबर
म्हणजे हा प्लॉट वायालाच गेला होता जवळपास.
बरोबर. इतके
जुनी जी काडी आहे पूर्ण काडी तशी अजून काढलेली पण नाही.
काडी तशीच अजून. दुष्काळ पाहिलेलं झाड आहे.
नंबर पहा बरं भाऊची.
फळांची क्वालिटी पण एकसारखीच आहे.
हो, एकसारखी.
बरोबर.
मग ते व्हिजिटला लई फोन येतो ना.